Hello everyone, welcome back to a new vlog. तर आता जस्ट आले मी ऑफिसवरून, सो गुड इव्हिनिंग. आणि येताना आता मस्त भाजीपाला आणला आहे. आपलं टेन डेज Paratha challenge चालू आहे, त्याच्यासाठी तुम्ही खूप असे छान छान सजेशन दिले, सो तो सर्व भाजीपाला आता घेऊन आलेली आहे. अगोदर फ्रेश होते आणि मग सर्व भाजीपाला काढून आपण नीट नीट ठेवून देऊ. यार मला कळत नाही की कोथिंबीरला कसं जास्त दिवस टिकवायचं बिना फ्रीजचं, तर तुम्हाला माहीत असेल तर प्लीज मला कमेंट करू. खुशी मॅडमचं पण आगमन झालेलं आहे या ठिकाणी, त्यांचं स्वागत करूया आपण पुष्पहार घालून. कोणता हार घालायचा खुशी? गोबी एवढीच आणली मी पराठा करण्यापुरती, मला आवडत नाही म्हणून. मी थोडी मस्ती करते तिच्यासोबत आणि नंतर मग आपण पराठा बनवू, ते तुम्हाला Minivlog मध्ये दिसेल आणि ह्याच्यामध्ये पण मी थोडंसं घेईलच. So let's see. So guys, paratha चॅलेंजमध्ये मी आज बनवते फुलगोबीचे फ्लावरचे पराठे. तर चला तुम्हाला याच्यामध्ये मी सर्व Recipe पण दाखवणार आहे. सो चला स्टार्ट करूया. अगोदर आपल्याला काय करावं लागतं खुशी मॅडम, काय करावं लागतं? खाली जा, खाली जा, खाली जा, पटकन खाली व्हा. मार, ए शबास, उडी मार पटकन. हां, ओय व्हेरी गुड. त्याची Recipe मला माहीत नव्हती आणि सो मी रंजनाला. आणि याच्यासाठी आपल्याला कोथिंबीर, मिरच्या, कढीपत्ता सुद्धा लागणार आहे कारण फोडणी द्यायची आहे. आणि कोथिंबीर तर तुम्ही आजची बघा किती फ्रेश फ्रेश आली आहे. वाव, मला खराब व्हायचं खूप दुःख होतं याचं, प्लीज मला सांगा यार. देखो आता याच्यातले जे जे मसाले लागणार आहेत, कोणते कोणते लागणार, मसाला चाट मसाला पण लागणार आहे आपल्याला, धनिया पावडर, हे दोन मसाले आपल्याला लागणार आहेत. अगोदर ऑन करणार आहोत आपण oil, my favourite bottle. टिंग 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 टिंग. मध्ये कढीपत्ता, त्यानंतर मिरच्या, आणि मला दोनच पराठे बनवायचे त्याच्यामुळे टिंग टिंग, मला आज काम नाही जास्त. हळद, ज्या हिरव्या मिरच्या टाकल्यात त्या काकडी मिरच्या आहेत, त्या तिखट नसतील. थोडासा धनिया पावडर, कोथिंबीर वाटते. झालेले आपले दोन पराठे बनवून आणि आता मी इथलं अगोदर किचन आवरते. मला थोडीशी सकाळची भाजीची पण तयारी करायची आहे, ती करते आणि then तुम्हाला टेस्ट करून सांगते. चलो, तसं चांगलं लागतं का म्हणजे बियासोबत? हे बघा, ए ए तू कशी आली भाई? तू तू आता लय आगाऊ होईल बरं का, तुझा आगाऊपणा वाढतोय. पराठा टेस्ट करून पाहायची वेळ आलेली आहे आणि मी पहिल्यांदाच गोबीचा पराठा खाते, त्यामुळे थोडीशी नर्वस पण आहे आणि एक्सायटेड पण आहे. Food ट्राय करायला आवडतं मला म्हणून एक्सायटेड आहे. So let's try it. बडी बवाल चीज है. सो चला मी हे सर्व संपवते आणि तुम्हाला भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नेक्स्ट पराठा कोणता बनवू ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओची वाट बघा. तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा. बाय.